मला सांगणार आहे, जर तुम्ही पुणे शहरात पहिली वेळ आला आहात आणि तुम्हाला लोकलमधून प्रवास करण्याची वेळ आलेली आहे, तर लोकलमधून तुम्हाला दंड लागू नये याच्यासाठी मी तुम्हाला आज काही माहिती देणार आहे की पहिले वेळेस लोकलनी प्रवास कसा करावा. तर तर मी सांगणार आहे की मी तळेगावमधून चाललेलो आहे. वरती बघू शकता, तळेगावचं तिकीट घर आहे. इथे पुण्याला जाण्यासाठी तुम्हाला दहा रुपये तिकीट आहे. जाताना तुम्हाला चेंज घेऊन यायची आहे किंवा तुम्ही यू टी एसमधूनही तिकीट काढू शकता. तर त्याच्यामध्ये दोन टाईपचे तुम्हाला तिकीट भेटत आहेत, एक आहे जनरल क्लास आणि एक आहे फर्स्ट क्लास. तर फर्स्ट क्लासचं तिकीट हे त्याच्या पासवर्ड असतं. समजा जनरल क्लासचं तिकीट दहा रुपये असेल तर फर्स्ट क्लासचं तिकीट हे पन्नास रुपये असणार आहे. आणि तुम्ही पुणे शहरामध्ये जर एक महिन्यासाठी आला असाल, दहा दिवस पंधरा दिवसासाठी, तर त्यावेळेस तुम्हाला महिन्याचा पासही काढू शकता. तो महिन्याचा पास केवळ तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाला भेटणार आहे. म्हणजे दररोजचा प्रवास तुम्ही केवळ अप अँड डाऊन हे सात ते आठ रुपयामध्ये तुमचा अप अँड डाऊन होणार आहे. आणि तुम्हाला रांगेमध्ये दररोज उभे राहून काढण्याची गरज पण नाही आहे तिकीट, कारण डायरेक्ट जर तुम्ही पास काढला, जास्त दिवसासाठी आला असाल तर तुमच्यासाठी हा लोकलचा पास काढणे अतिशय फायदेशीर ठरणार आहे. तर लोकलचा पास काढण्यासाठी तुम्हाला काय कागदपत्र हवे असतील, काय नाही, जर तुम्ही शाळेचे विद्यार्थी असाल तर शाळेचं I card plus तुमचं आधार कार्ड घेऊन तुम्हाला तिकीट घरावरती यायचं आहे. त्याच ठिकाणी तुम्हाला ही लोकलचा पास भेटणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला दंड लागू नये यासाठी कोणकोणती काळजी घ्यायची आहे हे आपण थोड्याच वेळात जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तिथे बेसिकली तीन चार प्रकारच्या प्रवासी डबे असतात. लेडीज लेडीज डब्बा असतो, त्याच्यानंतर एक अपंगासाठी डब्बा असतो, त्याच्यानंतर फर्स्ट क्लास असतो आणि त्याच्यानंतर जनरल असतो. तर आपण ज्या डब्याचं तिकीट काढले त्या डब्यात बसायचं नाही, तर आपल्याला तीनशे सत्तर रुपयाचा दंड होऊ शकतो. आपण अपंगाच्या डब्यात जायचे नाही. आता हे डब्बे कोणकोणते कसे आहेत हे तुम्हाला मी लाईव्ह सांगणार आहे.
अ, तर तुम्ही बघितलं, आता मी पुणे स्टेशनवर आलेलो आहे आणि पुणे स्टेशनला हा जो डब्बा दिसतोय तो कर्करोगान आणि अपंगासाठी डब्बा आहे. त्याच्यानंतर जो पुढचा डब्बा आहे तो जनरल क्लासचा डब्बा आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता पलीकडे एक फर्स्ट क्लासचाही डब्बा आपल्याला दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण ज्या क्लासचं तिकीट काढलंय त्या क्लासमध्ये आपल्याला चढायचं आहे, नाहीतर आपल्याला फाईन लागू शकतो. तर अशा प्रकारे ही लोकलबद्दलची माहिती होती. आणि पुणे स्टेशनमध्ये उतरल्यानंतर तुम्हाला पुढे बाहेर जाण्याचा रस्ताही दिसणार आहे आणि या रस्त्यामार्फत तुम्ही बाहेर दिसू शकता. आणि अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला शेअर करा आणि तुम्हालाही जर कोणती काही माहिती हवी असेल तर नक्कीच कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन माहितीसाठी. तोपर्यंत धन्यवाद.